कुडाळ तालुक्यात झाराप जीवदान विशेष शाळा मतिमंद मुलांच्या विकासासाठी कार्यरत असणाऱ्या संस्थेच्या मुलांनी खास दिवाळीसाठी आकर्षक शुभेच्छापत्र तयार केली आहेत. परिसरातून त्यांना मोठी मागणी आहे. तिमिरातून तेजाकडे नेणाऱ्या दीपोत्सवात जीवदान शाळेच्या मुलांनी मेहनतीनं आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून दिवाळीसाठी लागणारी शुभेच्छापत्र, आकाशकंदील, पणत्या, विविध प्रकारचे साबण, फराळ अशा वस्तू तयार केल्यात. सतत एक पाऊल पुढे राहण्यासाठी आणि मुलांच्या जिद्दीला जागृत ठेवण्यासाठी झाराप जीवदान संस्था प्रयत्न करते. या संस्थेला शासनाकडून कोणतंही अनुदान मिळत नसून केवळ समाजातल्या संवेदनशील नागरिकांच्या सहकार्यानं हे काम चालत असतं. या मुलांना संचालक फादर जॉर्ज, उपसंचालक फादर अँटोनी, मुख्याध्यापिका सिस्टर रोजम्मा, जॉब परिचारिका कोचिट्रोसिया, विशेष शिक्षिका लिसन, स्नेहा परब, तनया मोरजकर, रश्मी रेडकर, ईशा सूर्याजी, हेमंत साळुंखे, भिवाजी आकेरकर, हरीश नलावडे, गौरव जाधव, एम एस डब्ल्यूच्या शिक्षिका पूनम गायकवाड यांचं.